Shri Gurudatt tours and travels. आमच्याकडे सर्व प्रकारचे AC, non AC, tempo traveller, mini bus तसेच लक्झरी बस भाड्याने मिळेल. संपूर्ण भारतात ट्रिप अरेंज केली जाईल आणि सर्व प्रकारचे बस, ट्रेन, एअर आणि हॉटेल बुकिंग देखील केले जाईल आणि इंडस्ट्री मटेरियल सप्लाय केले जाईल. आमचा पत्ता RS number 175/7, plot number 17, U number, Konark park, Pachgaon, Kolhapur. Proprietor Dattatray Patil. Mobile number 7057050303, 9130979979 आणि प्रवीण पाटील 7057052020. धन्यवाद.
महापुरुषांचा अवमान करणाऱ्या प्रशांत कोरटकरला अटक झालीच पाहिजे, ज्येष्ठ नागरिकांची मागणी. साने गुरुजी वसाहत, क्रांतिसिंह नाना पाटील नगर चौक येथे क्रांतिसिंह नाना पाटील नगर परिसर ज्येष्ठ नागरिक सेवा संस्थेच्या वतीनं शांततेत निदर्शने करण्यात आली. यावेळी ज्येष्ठ नागरिक संघटनेचे उपाध्यक्ष श्री गजानन विभूते यांनी मनोगत व्यक्त करताना प्रशांत कोरटकर यांनी फोनवर बोललेल्या संभाषणाचा उल्लेख करत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्याविषयी अवमानकारक बोलण्याचा व्हिडिओ क्लिप व्हायरल झाल्याचं सांगितलं. त्या आधारे महाराष्ट्र शासनाने प्रशांत कोरटकर यांना ताबडतोब अटक करावी असं सांगितलं. यावेळी संघटनेचे सेक्रेटरी चंद्रकांत बागडे, संचालक प्रकाश आमते यांनी प्रशांत कोरटकर विरोधात निदर्शने करत घोषणा दिल्या. कोरटकरला अटक झालीच पाहिजे, कोरटकरला लवकरात लवकर अटक झाली पाहिजे, त्याच्याविषयी निषेधच्या घोषणा दिल्या. यानंतर कार्यक्रमाच्या शेवटी संघटनेचे अध्यक्ष निवास नलवडे यांनी उपस्थित यांचे आभार मानून कार्यक्रम संपल्याचं जाहीर केलं. यावेळी संघटनेचे खजानीस सदाशिव पुंडे, कॉम्रेड अनिल चव्हाण, आनंदराव मांगले, राठोड काका, शालन नाळे, निरंजना बुद्धिसागर, सुरेखा आंबेकर, कृष्णाबाई कांबळे, लता कांबळे यांच्यासह परिसरातील अनेक नागरिक व महिला उपस्थित होत्या.